कागल शहराच्या वैभवात आणि पर्यटन क्षमतेत भर घालणारा आणि आवाजाच्या तीव्रतेवर हवेत उंच जाणारा रंगीत कारंजा म्हणजेच व्हॉईस फाउंटन कागलच्या पाझर तलावात उभारण्यात आलाय. रविवारी रात्री या कारंजाचं लोकार्पण करण्यात आलं. आवाजाच्या आदेशानुसार कार्यान्वित होणारा रंगीत कारंजा अर्थात व्हॉईस फाउंटन कागलच्या पाझर तलावात निर्माण केलाय. याचं उद्घाटन राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी कागल नगरपालिकेचे मुख्याधिकारी अजय पाटणकर, गोकुळचे संचालक युवराज पाटील, माजी उपनगराध्यक्ष प्रवीण काळबर उपस्थित होते. जगभरातील सर्वोत्तम गोष्टी कागल शहरात याव्यात आणि या शहराचा पर्यटन लौकिक वाढावा असा प्रयत्न आहे. स्वित्झर्लंडमधील जिनिव्हा शहरातील व्हॉईस फाउंटन कागलमध्ये सुरू केला, त्यातून कागलची कीर्ती वाढेल असं नामदार हसन मुश्रीफ यांनी सांगितलं. पाझर तलावातील विकास कामांना गती दिली जाईल असंही त्यांनी सांगितलं. यावेळी माजी नगराध्यक्ष नवल बोते, सुनील माने यांच्यासह नगरपालिकेचे कर्मचारी आणि नागरिक उपस्थित होते.